आणि कार्यकर्ते गेल्यानंतर त्या समोरून त्यांच्यावर दगडफेक, बांबूफेक वगैरे झालं आणि हे सगळं प्रकार अत्यंत घृणास्पद होता, निषेधार्ह आहे. आणि त्याबाबत पोलिसांनी कुठलीही माहिती न घेता विनयभंगाच्या केसेस या ठिकाणी दाखल केल्या, खोट्या केसेस दाखल केल्या, ह्या दबावाखाली येऊन दाखल केल्या. त्यासाठी आम्ही उपायुक्तांना भेटायला आलो आहे. आज आमचे शिवसेना नेते अनिल परब साहेब यांच्या माध्यमातून उपायुक्तांना भेटल्यानंतर त्यांनी आश्वासित केलं आहे की कुठल्याही प्रकारचा खोटा गुन्हा होणार नाही. जे काही घडलं आहे त्याचा पूर्ण CCTV footage बघून आणि त्या CCTV footage कोणाचे आहेत, त्यांच्याच त्याच प्रिमायसेसमध्ये आहेत, त्या सगळ्या बघून पुढची कारवाई केली जाईल असं त्यांनी आश्वासित केलं.
अटक झाली आहे का साहेब कोणाला?
अजून त्याचं काय अजून कळलेलं नाही आहे, पण जे काय असेल ते जर आमच्या कार्यकर्त्यांनी गुन्हा केला असेल तर त्याच्यापासून कुठेही पळ काढण्याची प्रथा शिवसेनेमध्ये नाही आहे. पण जो गुन्हा घडलाच नाही आहे आणि असं जर